हे मोदक पहा, अगदी खुसखुशीत तयार होतात. टिकायला सुद्धा आठ ते दहा दिवस अगदी आरामात टिकले जातात. नमस्कार, तर आज आपण तळणीच्या मोदकांची रेसिपी पाहणार आहोत. सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक वाटी रवा, एक कप म्हणजे एक वाटी हे प्रमाण आहे. रवा टाकल्यानंतर इथे मी दोन चमचे तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. म्हणजेच या पिठामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. असं केल्यामुळे मोदक छान खुसखुशीत होतात. आणि पिठामध्ये हे मोहन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी मी इथे दुधाचा वापर करत आहे. तुम्ही पाणी देखील वापरू शकता. थोडं थोडं दूध यामध्ये मिक्स करून मी हे पीठ मळून घेणार आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, चपातीला मळतो तसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं दूध टाकूनच हे पीठ मळून घ्या. तर हे पहा, हे पीठ आपलं असं मळून झालेलं आहे. छान मळून घ्यायचं म्हणजे मोदकसुद्धा खूप छान तयार होतात. यावरती झाकण ठेवून हे आपण बाजूला पाच मिनिटे ठेवून देऊयात. तोपर्यंत सारण बनवूया. कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं. यामध्ये एक वाटी सुकं खोबरं परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे खोबरं खिसून देखील वापरू शकता. मी हे आयतं खोबरं वापरलेलं आहे. आता हे थोडंसं लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आता मी सुका मेवा म्हणजेच थोडेसे काजू आणि बदाम ते सुद्धा याबरोबर भाजून घेत आहे. खोबरं सतत परतत राहा म्हणजे ते एकसारखं भाजलं जाईल. आता गोड होण्यासाठी यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे मी अर्धी वाटी गूळ खिसून घेतलेला आहे, तो यामध्ये मिक्स करून घेत आहे. हे पहा, गूळ टाकल्यानंतर गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि यामध्ये एक चमचा वेलची पूड देखील टाकली आहे. हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया आणि आपलं सारण इथे तयार आहे. आपण मोदक बनवून घेऊयात. तर पीठही आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. तर आता मोदक बनवण्यासाठी आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया, म्हणजे आपले मोदक पटकन बनले जातात. तर सुरीच्या मदतीने एकसारख्या लाट्या कट करून घेत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर हे पहा, आता आपण हे लाटून घेऊयात. तर एकदम पातळसर पारी किंवा ही लाटी जी आहे ती आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे मोदक आतून छान खुसखुशीत होतात, कच्चे राहत नाहीत. आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. तर सारण सुद्धा आपलं भुरभुरीत असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये दीड चमचा मी सारण भरून घेत आहे.
सारण टाकल्यानंतर याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर ज्या पद्धतीने तुम्हाला कळ्या पाडता येतात त्या पद्धतीने तुम्ही इथे कळ्या पाडून घेऊ शकता. जर तुम्हाला हातावरती कळ्या पाडता येत नसतील तर याच्याहूनही सोपी पद्धत मी पुढे सांगितलेली आहे. आणि मोदकाचं तोंड बंद करून मोदक आपल्याला एकसारखा बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने ही मोदक आपला तयार झालेला आहे. आता दुसरी पद्धत अशीच आपण लाटी लाटून घेणार आहोत. लाटी लाटून घेतल्यानंतर यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. यामध्ये देखील मी दीड चमचा सारण भरून घेत आहे. सारण टाकल्यानंतर ही पारी आपण खाली ठेवायची आहे आणि ज्या पद्धतीने आपण साडीला चुन्या पाडतो त्या पद्धतीने मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. ही एकदम सोपी पद्धत आहे आणि कळ्यासुद्धा अगदी सुंदर पडल्या जातात. जे पहिल्यांदा मोदक बनवतात त्यांनासुद्धा ही पद्धत अगदी सहज जमली जाते. आणि इथे मोदकाचं तोंड आपण बंद करून घेऊया. हे जे आपण मोदकांचं सारण बनवलेलं आहे हे सुद्धा आठ ते दहा दिवस आरामात टिकते, त्यामुळे उकडीच्या मोदकाला सुद्धा तुम्ही हे सारण वापरू शकता. तर हे पहा, सर्व मोदक बनवून झालेले आहेत. हे आपण तळून घेऊया. तर तेल आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे मोदक तळून घेऊया. लक्षात घ्या, जास्त गरम तेलामध्ये हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे नाहीत, कारण ते पटकन तळले जातात किंवा काळे होतात आणि त्याला बुडबुडे सुद्धा येतात आणि मग मोदक आतून कच्चे राहतात. त्यामुळे मंद आचेवर सतत हलवत हे मोदक आपल्याला एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, आपले मोदक एकसारखे तळलेले आहेत. हे मी काढून घेत आहे. याच पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेणार आहे. आजची ही तळणीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सणासुदीचे दिवस आहेत, तुमच्याकडे वेळ कमी असेल तर रवा उकडीच्या मोदकांची सुद्धा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खाली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.